कोपरगाव शहरात महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेल्या सुगंधित गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थांचा मोठा साठा सुभाषनगर येथून पोलिसांनी जप्त केला आहे. सदर कारवाईत तब्बल अठ्ठेचाळीस हजार नऊशे त्र्याण्णव रुपये किमतीचा प्रतिबंधित माल मिळून आला असून या प्रकरणी एकास अटक करण्यात आली आहे. शनिवार दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेतीन वाजेच्या सुमारास पोलिसांनी सुभाषनगर परिसरात छापा टाकून ही कारवाई केली. पोलीस निरीक्षक श्री रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार व पथकाने ही धडक कारवाई केली. गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी अनवर गुलाब पठाण वय चौतीस, राहणार सुभाषनगर, कोपरगाव यांच्यावर लक्ष ठेवले होते. छापेमारी दरम्यान त्याच्या पत्र्याच्या शेडमध्ये विविध ब्रँडचे पान मसाला आणि तंबाखूजन्य पदार्थ मोठ्या प्रमाणावर साठवून ठेवलेले आढळले. महाराष्ट्रात या पदार्थांच्या उत्पादन, वाहतूक, साठवणूक आणि विक्रीवर पूर्णतः बंदी असतानाही आरोपीने आर्थिक लाभासाठी याचा साठा केल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी जप्त केलेल्या मालामध्ये विमल केसरयुक्त पान मसाला, डायरेक्टर स्पेशल पान मसाला, राजनिवास पान मसाला, आर एन इजाफरानी जर्दा आणि विविध ब्रँडचा समावेश आहे. या सर्व वस्तूंची एकूण किंमत जवळपास एकोणपन्नास हजार रुपये इतकी आहे. सदर प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी विरुद्ध भादवी कलम एकशे तेवीस, दोनशे बहात्तर, दोनशे पंच्याहत्तर तसेच अन्न सुरक्षा व मानके अधिनियम दोन हजार सहा आणि त्याखालील नियमांचे उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला आहे. आरोपी सध्या पोलिसांच्या ताब्यात असून पुढील तपास सुरू आहे. पोलीस प्रशासनाने असे प्रकार रोखण्यासाठी शहरात गस्त व गुप्त माहिती संकलन अधिक तीव्र केल्याचे संकेत दिले आहेत. प्रतिबंधित अन्नपदार्थाच्या विक्रीमुळे जनतेच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतात, याची जाणीव नागरिकांनी ठेवावी आणि अशा प्रकाराबाबत तात्काळ पोलिसांना माहिती द्यावी, असे आवाहन कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या वतीने करण्यात आले आहे.